प्राम को लाए है हम उनको लाएंगे असा संकल्प करून धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने बुधवारी कार्यसंकल्प मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात शेकडो युवक सहभागी झाले होते माझा देव देश आणि धर्म सुरक्षित राहावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा एकदा राजसत्तेवर बसले पाहिजेत यासाठी शहर मध्य मतदारसंघातून सर्वात मोठा मताधिक्य देण्याचा संकल्प या मेळाव्यात करण्यात आला नीलमनगर येथील मातोश्री सांस्कृतिक भवन येथे हा मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले आजची लोकसभा निवडणूक हे एक धर्मयुद्ध आहे या धर्मयुद्धात आपण प्रत्येकाने सहभाग घेऊन आपले योगदान दिले पाहिजे माझ्या देशाची सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी माझा देव देश धर्म सुरक्षित राहण्यासाठी माझी माता भगिनी सुरक्षित राहण्यासाठी आपले एकमत प्रभावी ठरणार आहे त्यामुळे आपण प्रत्येकाने हिंदुत्वासाठी मतदान करावे असे आवाहन अंबादास गोरंटला यांनी केले त्याच लोकांना मी माझ्या देशाच्या सत्तेवर आणणार याचा संकल्प घेण्यासाठी त्याला आपण इथं आलेलो आहोत हे सांगण्याचं एकमेव उद्देश एकच आहे की जोपर्यंत आपण संकल्प करत नाही तोपर्यंत ते कार्यसिद्धी घेता येत नाही त्यासाठी पुन्हा सर्वांना विनंती करतो हे देखावा करण्यासाठी नाही हिंदू हिंदू धर्मातील हिंदुत्वाची कार्यकर्त्यांचा ताकद दाखवण्याचं हे एकमेव वेळ आहे आणि हे वेळ हे युद्ध पातळीचा वेळ आहे या युद्ध पातळीच्या वेळा मध्ये कुठलाही हिंदू धर्म असून या कार्यक्रमाचा अटना करून मी पुन्हा पुन्हा सांगतो जेता मला घरापर्यंत जाता येईल घरापर्यंत मला मंडळा मंडळाच बैठक लावता येईल मला बोलते मला लिहिलंयच नाही लिहिणाऱ्या व्यक्तींना बोलवा मला सोशल मीडियाच्या माध्यमातून करा जे काही पुन्हा सर्वांना हात करून विनंती करतो की माझा देव देश धर्म सुरक्षित करण्यासाठी मी सर्वांच्या समोर एक धर्मरक्षक म्हणून तुमच्या समोर मी भीक मागतोय आपण सर्वांगी देश देश जाये दिना। जाये दिना। जाये दिना। या प्रसंगी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रवी कुमार बोल्ली हिंदू राष्ट्रसेना शहर प्रमुख रवी गोडे बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी हिंदू राष्ट्रसेना शहर संघटक आनंद मुसळे मोची समाजाचे युवा नेते प्रकाश असादे बजरंग दलाचे प्रमोद यलगेटी हणमंतू श्रीराम मार्कंडेय जनजागृती संघाचे शेखर राचरला, मार्कंडेय एम आर संघटनेचे निखिल इट्टम आदींची उपस्थिती होती कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीधर आरगोंडा यांनी केले